अरे युरिया आमच्या हक्काचा,
नाही कोणाच्या बापाचा.
कोण म्हणतो युरिया देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी एकजुटीचा विजय असो. जय जवान, जय जवान, शेतकरी एकजुटीचा या बागडमधल्या शेतकरी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
जय किसान, जय किसान. विजय असो. खाली मुंडकं वर पाय.
या कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जो हरामखोर आमदार शेतकरी कृषी मंत्री कोकाट्या काही बरळतो याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा.
सुरू करा, सुरू करा,
माणिकराव कोकाटे रमी सुरू करा,
सुरू करा, सुरू करा.
माणिकराव कोकाटे रमी सुरू करा.
राजीनामा दिले या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या, राजीनामा घ्या. कृषी मंत्र्याचा, कृषी मंत्र्याचा.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा
राजीनामा झाला पाहिजे. शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध असो. शेतकरी विरोधी धोरणाचा, शेतकरी विरोधी धोरणाचा
शेतकऱ्यांना खत, शेतकऱ्यांना खत. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
कृषी मंत्री मुर्दाबाद.
माणिकराव कोकाटे रम्मी सुरू करा, सुरू करा. माणिकराव कोकाटे रम्मी सुरू करा, सुरू करा.
जय जिजाऊ, जय शिवराय.
मोठा करा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपण बघतोय की नुकताच माणिकराव कोकाटे जे की आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत, ते अगदी आपल्या उच्च सभागृहामध्ये विधानसभेमध्ये रमी खेळताना त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आपल्या या विधानसभेमध्ये आपण सामान्य जनता इथे नेते निवडून पाठवतो आणि हे नेते तिथे पत्ते खेळतात, ही अतिशय शर्मेची बाब आपल्या या महाराष्ट्रासाठी आहे. आणि हे पत्ते खेळताना जेव्हा एक शेतकरी पुत्र जेव्हा हे निवेदन त्यांच्या पक्षाला तटकरे साहेबांना देण्यासाठी जातो आणि तिथे निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर त्यांना एक पत्ते दाखवले की हे पत्ते तुमच्या कृषी मंत्र्याला खेळायला द्या, ऑनलाईन खेळण्यापेक्षा ऑफलाईन खेळा, परंतु तुमच्या घरी खेळा. इथे विधानसभेमध्ये पत्ते खेळण्याची ही जागा नाहीये. तुम्ही पत्ते कुठे खेळायचे तर तुमच्या घरी खेळायचे. विधानसभा एक स्वच्छ प्रतिमेचं आणि या लोकांचं न्यायालय आहे. तरी आपण या कृषी मंत्र्याचा जाहीर निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. सोबत आम आदमी असेल, सामान्य शेतकरी असतील, महेशदादा पुरोहित असतील शिवसेने माध्यमातून, तसेच विकास भाऊ स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून असतील, अंगद सहाणे जे की राष्ट्रवादीकडून असतील, ते सर्व त्रिंबक बाबा हे काँग्रेसकडून, सर्व पक्षाच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने आपण या जे काही माणिकराव कोकाटे पत्ते खेळताना जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि ते व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एक निवेदन म्हणून आपला एक शेतकरी पुत्र मराठा सेवक जे की छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहे विद्यार्थी संघटने विद्यार्थीमध्ये, त्यांनी एक निवेदन दिलं आणि ते निवेदन दिल्यानंतर एक पत्ते चांगले दाखवले की पत्ते तुम्ही त्यांना सांगा की तुम्ही ते कृषी मंत्री साहेब ते पत्ते तुम्ही घरी खेळा. आणि दिल्यानंतर जेव्हा हे निवेदन दिल्यानंतर जेव्हा ते घाडगे पाटील बाहेर आले, बाहेर आल्यानंतर सूरज चव्हाण नावाचा त्यांचा जो काही प्रदेशाध्यक्ष आहे युवकचा, त्यांनी आणि त्यांच्या गुंडांनी जो घाडगे पाटलावर हल्ला केला हा अतिशय निर्दयनीय आहे. एका शेतकरी पुत्राला जर तुम्ही अशा प्रकारे मारहाण करत असाल तर ही बाब महाराष्ट्रासाठी अतिशय अतिशय अपमानास्पद आहे. म्हणजे यांच्यावर आवाज उठवायचा नाही का? हे काहीही केलं विधानसभेसारख्या सभागृहामध्ये जरी पत्ते खेळतात आणि त्यांच्यावर जर एक आवाज उठवायचा म्हणून त्यांच्या नेत्याला आपण निवेदन दिलं तर हे आम्हाला मारणार, हे कदापि सहन केलं जाणार नाही. हे आपण म्हणतो की इंग्रजांचा काळ, तसा हा इंग्रजांच्या काळाप्रमाणे सामान्य नागरिकांना येथे त्रास दिला जातोय, मारहाण केल्या जाते. तर जणू काही इंग्रज बरे होते अशी आज आपल्या महाराष्ट्रामध्ये अवस्था या भाडखाऊ नेत्यांनी केलेली आहे. यांच्यावर कठोरात कठोर कारवाई आणि तो जो काही सूरज चव्हाण आहे त्याचा राजीनामा पक्षातून झाला पाहिजे, त्याला राजकारणातून हद्दपार केलं पाहिजे, अशी सर्व आमच्या युवक वर्गाची आणि सर्व शेतकरी बांधवांची इथे विनंती आहे की त्याचा पक्षातून राजीनामा झाला पाहिजे. त्यानंतर छावा संघटनेचे पदाधिकारी बोलतील.